आयुष्यामध्ये माणूस चुकतोच, पण चुकी मनात धरून तसं पुढे जाण्यापेक्षा ती चूक सुधारून पुढे गेलं की ते आयुष्य खूप सुंदर होतं बरं का. अशाच पद्धतीनं आपल्या पदार्थाच्या बाबतीतसुद्धा घडलं आहे. एखादी गोष्ट एका मेन वस्तूमध्ये घालायची विसरली किंवा पदार्थ विसरला की तो पदार्थ बिघडला जातो. पण तो पदार्थ बिघडलेला कसा व्यवस्थित करायचा किंवा तो पदार्थ पुढे घेऊन कसा परफेक्ट बनवायचा हा मात्र का आपला निर्णय असतो. तर आपण आज करणार आहोत छान असं कटलेट. कटलेट करायला गेले पण झाला त्याचा व्हेजिटेबल बॉल. तर का तर मस्त असे व्हेजिटेबल घेतले आहेत पाटीमध्ये, कॉर्न घेतले आहेत, आपला गाजर किसून घेतले, कांदा घेतले, शिमली मिरची घेतली आहे, चिली फ्लेक्स घातले, आलं लसूण पेस्ट, भरपूर अशी कोथिंबीर, हळद घातली आहे, चिली आपलं लाल तिखट घातले, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, हे आहे मीठ, थोडंसं आपलं ऑर्गॅन असते ते घातलं आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ. थोडंसं छान टेस्ट येण्यासाठी ह्याच्यासाठी घातलं आहे मॅगी मसाला. बनवायला गेले होते कटलेट, पण काय झालं, चुकून एक पदार्थ ह्यामध्ये घालायला विसरले आणि त्यामुळे सगळा बट्ट्याबोळ झाला. म्हणजे हा पदार्थ थोडासा चुकला गेला, पण चुकला याचा मला दुःख झालं नाही. पण ह्याच्यानंतर मी एक छान पदार्थ तयार केला, तो म्हणजे व्हेजिटेबल बॉल. ह्यामध्ये घातला आहे मॅगी मसाला, 2 पुड्या वापरल्या आहे, छान टेस्ट लागते बरं का मॅगी मसाल्यामुळे. त्यामध्ये घालायचं बटाटा आपण सोल किसून घालायचा. मग चुकलेला पदार्थ कोणता तुम्हाला सांगू का, ते म्हणजे पोहे. पोह्यामुळं काय होतं, बटाटा, कांदा, भाज्या सगळ्या आपण मिक्स केलं की हा सगळ्या मिश्रणाला म्हणजे एकदम ढिल्लं बॅटर होतं किंवा पाणी सुटतं. कांद्यामुळे पाणी सुटतं, मीठ घातलं असतं, बटाट्यांमुळे सुद्धा पाणी सुटतं. त्यामुळे काय होतं, कटलेट हे सेट होत नाही, एकदम पातळ होतं. हे सर्व प्रोसेस सगळी व्यवस्थित केली, गोळे केले, कटलेटसारखा आकार केला. तर इथं कटलेट करण्यासाठी माझी भाऊजाई बसली होती, खूप उत्सुक होती कटलेट खाण्यासाठी बाकीची सुद्धा. आणि ह्याच्यासाठी कटलेटवर जे कोटिंग असतं बेसन पिठाचं आणि कॉर्नफ्लॉवरचं ते सुद्धा करून घेतलं आणि त्यामध्ये मीठ घालून मिक्स करून पातळ घेतलं. तर एखादी गोष्ट विसरली असेल, चुकली असेल तर त्यापासून आपल्याला दुसरा कोणता पदार्थ चांगला जमत असेल का ह्याचा विचार करून लगेचच करायला घ्यायचा. म्हणजे काय होतं, छान असा तयार होतो. तर माझ्या बाबतीत असंच झालं, कटलेट करायला गेले, पोहे विसरले, सर्व तयारी झाली पण सर्व गोळे मोडून खूप वेळ झालता, उशीर झालता, वेळेची कमी आभा होता. त्यामुळं मी छान असा पदार्थ ते तयार केला, तो म्हणजे व्हेजिटेबल बॉल. मी असा शेवटपर्यंत व्हिडिओ केला आहे कटलेटसाठी. आणि नंतर मी कटलेट तयार करायला गेले तर मी एक गोळा घेतला हातात, तर विरघळू लागला, मऊ झालता, हातात सेटसुद्धा होईना. कसं कसं बया एक कटलेट तळून बघितलं ते सुद्धा तव्यात चिटकू लागले. कारण की आपण पोहे घालतो चुरा आपण भिजवून किंवा मिक्सरला बारीक करून, त्यामुळं काय होतं, यातलं पाणी ऑब्झर्व केलं जातं. पण आता हे पाणी ऑब्झर्व तर झालं नाही, पातळ झालं, उशीर झालता, त्यामुळं हा मस्त टेस्टी खुसखुशीत पदार्थ तयार केला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीनं काय तर चुकला असाल एखादा पदार्थ आणि तुम्ही वेगळा पदार्थ बनवला असाल त्यापासून, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. असे चुकलेले पदार्थ चुकूनच चांगले होतात. तर अशाच पद्धतीनं झालं की मी असे कटलेट करायला गेले आणि ह्याच्यापासून व्हेजिटेबल बॉल तयार झाला. ह्यामध्ये आहे मका, आपलं गाजर किसून घातलं आहे, कांदा, मिरची, भरपूर असे व्हेजिटेबल घालून मी हा बॉल तयार केला आहे. खूप छान टेस्टी झालता आणि नक्कीच तुम्हीसुद्धा कटलेट करायला जाऊ नका, अशाच पद्धतीचा पदार्थ करा. मी पोहे घातले नाही, तुम्हीसुद्धा पोहे घालू नका आणि हाच पदार्थ करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर हा पदार्थ चुकून खूप छान टेस्टी झालता. बनवायला गेले कटलेट आणि तयार झाला व्हेजिटेबल बॉल. तर हा बॉल केला आहे आप्पेच्या भांड्यामध्ये, गोल केले, जे आपण कटलेटचा आकार दिलता तो चपटा आहे ते हाताने व्यवस्थित गोल केले, आपल्या आप्पेच्या भांड्यात घातले, मस्त असे तेल घालून आलटी पलटी आलटी पलटी करून सर्व बाजूने भाजून घेतले कुरकुरीत असे आणि छान म्हणजे कुरकुरीत असे झालते बरं का. विशेष म्हणजे आतून पोकळ आणि बाहेरचं वरती कोटिंग आहे ते कुरकुरीत. आणि हे घेतले खाण्यासाठी टमाटर सॉस आणि हे खुसखुशीत आपले कटलेटचा छोटा भाऊ म्हणूया व्हेजिटेबल बॉल हा तयार झाला आहे. मस्त पदार्थ करायला गेले एक आणि झाले मस्त असा टेस्टी व्हेजिटेबल बॉल. आणि हे कटलेट छान असं बॉल हे काढून घेतले का प्लेटमध्ये टमाटर सॉस. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीनं रेसिपी करा आणि हा पदार्थ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या sonali kitchen इंस्टाग्रामवर सुद्धा आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करायला विसरू नका. तर sonali kitchen आपल्या 1000 सबस्क्रायबर झाले आहेत, असंच मला साथ द्या आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.